आता नाशिकला जायला निघालेलो आहे. मावशी आणि मी सोबत आलेली आहे. आता तिथून पुढे आहे ना, आता स्टँडवर आलेलो आहे, संगमनेरच्या बस स्टँडवर. तिकडनं मग आता नाशिकला जाणार आहे. मग सी बी एसला उतरून परत मग ठक्कर बाजारला जायचं. आता भरपूर वेळ लागेल, तरी दोन तास लागतील आता जाण्यासाठी. बघू पण आता बस लागलेली आहे, बसमध्ये बघते आता किती वेळ लागणार. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी ज्योती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजची थंडी मस्त आहे. तुम्ही म्हणाल काय स्कार्फ बांधून वगैरे व्हिडिओ वगैरे करते. अरे थंडी एवढी वाढलेली आहे की तोंड म्हणजे मला सर्दी पण इतकी झालेली की मी व्हॅसलीन वगैरे लावून मग स्कार्फ वगैरे बांधून मग मावशीला सोडवायला गेलेली आहे. म्हटलं चला मस्त थंडीचा आनंद घेऊ. आणि पाणी पण आलेलं आहे, पाणी भरायचं आहे, भांडे घासायचे आहे, धुणं धुवायचे, भरपूर कामं घरी राहिलेले आहेत. पण म्हटलं चला गाडीवर एक आहे ना मस्तपैकी ब्लॉग होऊन जाऊ द्या. आलेली आहे फ्लॅट टर्न मारते कारण समोर आहे ना एक लहान मूल खेळतंय. ज्यावेळेस आपण लहान मुलांकडनं जात असतो ना त्यावेळेस गाडीचा आहे ना फ्लो सो स्लो करा, हॉर्न द्या. आमची कॉलनी दाखव. आता आहे ना घरी आले ना मी, पाणी आलं तर पहिले बाहेरचं आहे ना आवरून घेतलेलं आहे. इकडचं डोळा जरा ओलसर वाटतोय कारण ते व्हॅसलीन लावलं होतं आणि ते विक्स लावलं होतं नाकाला, त्याच्यामुळं <laughs> लिपस्टिक पण तशीच तशी आहे. ॲक्च्युली आपण रोज रात्री ना चेहरा क्लीन केला पाहिजे, पण ठीक आहे. आता माझी ना क्लीनअप करायची वेळ आलेली आहे, मग क्लीनअप वगैरे करायचे मस्तपैकी. आता मी ना पसारा आवरते, किचन आवरते आता पटापटा. पहिले घर झाडायचंय, पुसायचंय, भरपूर कामं राहिलेले आहेत. नाही म्हटलं ना तरी आपल्याकडे घरामध्ये ना तुम्ही रोज किती पण घर आवरा, किती पण आवरा, तुमच्या घरामध्ये घाण ही होणार म्हणजे होणार. आणि बाईला जर किचन आणि जर घर पुसलं नसेल तर घर आवरल्यासारखं कधीच वाटत नाही. असं.
घरातले ना सगळे काम आवरून झालेले आहे. मला ना एल आय सी ऑफिसला जायचं आहे आणि प्रीतीचा नवरा येतोय ते डॉक्युमेंट घेऊन वगैरे, ते त्यांच्या त्यांच्या घरी येऊन जाणार आहेत. मला एल आय सी ऑफिसला जायचं आहे कारण मला एक एल आय सी काढायची आहे. तिथं गेल्यावर पण आहे ना थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आता आई आहे ना, आई
हे रात्रभर तांदूळ भिजवले,
किती घेतलेले ते तांदूळ?
एक किलो तांदूळ आहे आणि त्याला पावशेर उडदाची डाळ घ्यायची आणि एक दोन चमचे मेथी दाणे टाकायचे एकत्र भिजत भिजल्याचे दोन ते पाण्यात धुवून घ्यायचे आणि मग वाटायला घ्यायचं बॅटर
हां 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 हम्म हां हां रात्रभर भिजून ना?
रात्रभर भिजून.
हां ठीक आहे. तर चला आईने मेजरमेंट सांगितले तुम्हाला. आता आई वाटतीये, वाटण्याची प्रोसेस दाखवते. आता आमच्याकडे छोटं भांडं आहे, तुम्ही मोठ्या भांड्यामध्ये पण वाटू शकता. थोडंसं पाणी टाकायचं नाही म्हणून खूप लपतपीत नाही करायचं हे आधीच. आता आई नाही ते वाटून घेते. दाखवते. आईने इथे बघा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, डाळी घेतलेल्या आहे, जिरं आहे, हे पिंक कलरचं मीठ आहे आणि साखर आहे. आता हे सगळं वाटून घ्यायचं, दही टाकायचं त्याच्यामध्ये की झाली चटणी तयार. तुम्ही खोबरं पण टाकू शकता याच्यामध्ये.
टाकायचं
हां हा माझ्याही म्हणते बघा खोबरं टाकायचंच आहे असं. तिने आता खोबरं पण घेतलेलं आहे, खोबरं पण टाकतीये ती. हम्म खोबरं पण टाकलेलं आहे. इथे बघा उत्तप्प्याचं जे बॅटर आहे ना ते ऑलरेडी तयार आहे. याची कन्सिस्टन्सी बघा ही अशा पद्धतीने असते.
आता
मध्ये ना थोडीशी साखर टाकतीये. हे बॅटर बघा अशा पद्धतीने आहे हे बॅटर एकदम. याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसं थोडंसं पाणी टाकून तुम्ही करू शकता. आणि मीठ टाक पटकन ना इनो टाकून घेतेय. आपण ऑलरेडी ते फेटून घेतलेले आहे. आता आईने ना एक म्हणजे अर्ध ही जी इनोची एवढी पुढे असेल त्यातले अर्ध इनो घेतलेले आहे आणि आता ते फेटून घेते आई.
त्याच्यात पाणी टाकायचं.
त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकायचं आहे, चमच्याने घेते, थोडंसंच टाकायचं आहे, खूप पातळ असं करायचं नाही आपल्याला, डोसा नाही करत आहे आपण, उत्तप्पा करतोय असं. बघा हे असं असं फेटल्याने ना याचं आहे ना हे प्रमाण बघा फुगत चाललेलं आहे. हे हे असं फुगलं पाहिजे असं. सोडा घेतलेला आहे, असं आहे ना, सोडा पण टाकते खाण्याचा. बॅटर लागतं ना ते तयार झालेलं आहे. आता आईनं चटणी गॅस पेटून घेतलेला आहे, इथं तिने तवा ठेवून घेतलेला आहे. पर्यंत आहे ना तिची चटणी तयार करून होऊन जाईल. मग तोपर्यंत ती चटणी ना मिक्सरमध्ये वाटून वगैरे घेईन, थोडीशी दही टाकली की चटणी तयार होऊन जाते. आता इकडे आहे ना मी हॉलमध्ये आलेले, तर इथं पिल्लू, माझं पिल्लू बाई चला.
हे बघा गट्टूला आवाज दिला, गट्टू लगेच आलेलं, नुसतं मारायला लागतंय. गट्टू नाही गट्टू म्हणजे छोनू बच्चे, माझे छोनू बच्चा. ह्याच्यात बघ, ह्याच्यात बघ मोबाईल मध्ये कोणी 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 जग खेला, दोरी खेला. असं मावशी इथे ना नाश्ता करायचं काम चालू आहे मावशीचं. तिला म्हटलं अमळनेरला जा, तर ती म्हणते अजून एक महिना मला राहायचंय. आणि त्या काकांच्या फोनवर फोन येत आहे की कधी जाणार आहे, कधी येणार आहे, कधी येणार आहे. आजचं मतदान पण तिचं गेलेलं आहे. करायला नाही गेले तू?
मग मग लग्न आली एकदा
आत्ता आत्ता आज आहे ना मतदान.
जत्रा मग आली आधी.
अगं आज मतदान आहे सगळीकडं.
हा
हा आई चालली ना मतदानाला. आई मतदान आहे आज सगळीकडं.
आमची वेगळे, तुमची वेगळे.
नाही नाही सगळीकडं आहे आज, आज सगळीकडं मतदान, सगळीकडं मतदान आहे. ते आमच्याकडं वेगळं आहे, तुमच्याकडं वेगळं आहे. <laughs> आता इकडे बघा तवा पण तापत आलेला आहे आणि आईनी तर चटणी पण करून घेतलेली बघा. ह्याच्यावर फक्त ना आपल्याला नंतर आहे ना मोहरी मिरचीची ना फोडणी द्यायची, कढीपत्ता पण द्याय ठेवायचा, म्हणजे टेस्ट जरा चांगली होऊन जाते. आणि बेडगी मिरची असतात ना आपल्या हिरवी आणि बेडगी मिरची, त्याची फोडणी द्यायची याला. अशा प्रकारे बघा ही चटणी तयार झालेली, आपल्याला फोडणी द्यायची फक्त याला.
काय येतं कढई कुठे?
हम्म, फोडणीची कढई आहे इथं. कढीपत्ता आहे काय आपल्याकडं? आहे काय मग आता बिना कढीपत्त्याचं चांगलं नाही लागत मग.
करा कर ते सगळे फेकून दिलं. कडे खराब झालं.
का बरं?
चल गं बाई, चल.
मोये मोये आपल्याला आहे. आईने आता तेल टा लावून घेतलेलं आहे तव्यावर. तर छान तेल पसरून घ्यायचंय आपल्याला. पाण्याचा शिपका मारलेला आहे
शिजवायचं ते तेल पाणी, तेल पाणी शिजवायचं ते.
आणि रुमालाने ते पुसून घेतलेलं आहे आता व्यवस्थित. अजून एकदा पाणी मारून शिंपडून घेतलेलं आहे. आमच्याकडे आहे डोशाची भट्टी वगैरे.
ते पण दाखवून आपण त्याच्यावर डोसे करताना
हम्म पण मी ती आता रेंटने देते ना, त्याच्यामुळे ती आमच्याकडे नाहीये. कोणाच्या आपली बट्टी वापरली होती काय कार्यक्रमाला,
कधी
पोळ्या करायला काहीतरी? आणि तेल लावून घेतलेलं आहे.
दादांच्या वेळेस
आई आता या चटणीमध्ये ना दही टाकून घेते.
चार चमचे तिने दही टाकून घेतलेले आहे आता व्यवस्थित.
चटणी.
काय म्हणते मावशी? तर ती छान आता ते गोल राऊंड मध्ये पसरून घेते. हो, उत्तप्पा डोसा डोसा उत्तप्पा.
तेल लावून वाफ झाकून ठेवायचे. वाफ झाक वाफ.
हा थांब, तू recipe सांग. हा हा आता आईने इथे बघा तेल टाकून घेतलेलं आहे. हम्म तुमची मावशी म्हणते तेल टाकायचं आणि झाकून ठेवायचं. आता ते आता ती त्याच्यावर कांदा,
कशाने
मिरची. तसं नाही ग, तुझं दुकान नाही का काय? तसं नाही ना आई, तुझी बहीण म्हणते तसं नाही टाकायचं, थोडंसंच टाका लाल तिखट, लय तिखट नको करू. मॅगी मसाला टाक असेल तर टाक मग मॅगी मसाला.
आहे ना.
मॅगी मसाला पण टाका आपण साठी. मोई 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 मोई.
तिला विचार मॅगी मसाला कुठं ठेवला पण. नाही यांनी बिल घालू.
पद्धतीने बघा आता उत्तप्पा झालेला आहे आणि पहिल्या उत्तप्प्याचं आहे ना उद्घाटन खूप सुंदररित्या झालेलं आहे. आता काही लोक म्हणतील अहो तो जळाला आहे, अहो जळू द्या, जळालेल्या वस्तू पण कधी कधी चांगल्या लागतात बरं का. हम्म टाक ते चटणीला फोडणी नाही दिली तू अजूनही.
घे तुला आमचं बेडगी मिरची कापी मला.
हे आता ना चटणीला फोडणी देऊन घेते. गॅस पेटून घेतलेला आहे तिने, त्याच्यात थोडंसं तेल टाकलेलं आहे.
लई झालं ते कमी कर.
कमी करते आता तेलही. तेल तापलेलं आहे आता त्याच्यामध्ये ना मोहरी सोडतीये. गॅस बंद करून घ्या, ते ऑलरेडी तेल तापलेलं आहे आपलं कारण. आणि मोहरी पण तडतड करायला लागलेली आता. हम्म त्याच्यामध्ये आता मिरच्या आणि बेडगी मिरची टाकून घेतलेलं आहे. ते छान असं हलवून घ्या बरोबर, ते ना तळल्या जाईल.
असं सगळं तुला दाखव.
टाक ना ना मावशीला खायला देतीये. लाईट लाव ना, लाईट लाव, लाईट. मावशी केस विचरत होती पण मग आता तिला एक खायला लावते पहिल्यांदा, कसं लागतंय वगैरे नाही का असं. कसं झालं ग?
चांगलं आहे तांदूळ.
चांगलं आहे.
हो.
उत्तप्पा म्हणतात त्याला, उत्तप्पा उत्तप्पा उत्तप्पा.
नाही उपचारी चांगलं आहे मी तांदूळ.
हा हे बाय, हे बाय, ही पिल्लूला बघा तिची मम्मी आवाज देते आणि तिला बाहेर जायचंय आता.
नाही जायचं बाहेर, बाहेर नाही जायचं सोनू, नाही जायचं सोनू. बाहेर झालेला आहे, तुम्हाला दाखवते मी. हा का उत्तप्पा, पण पटकन आहे ना खाते आणि मग तुमच्या संग बोलते. हे बघा, आता नाशिकला जायला निघालेलो आहे. मावशी आणि मी सोबत आलेली आहे. आता तिथून पुढे आहे ना आता स्टँडवर आलेलो आहे, संगमनेरच्या बस स्टँडवर. तिकडनं मग आता नाशिकला जाणार आहे. मग सीबीएसला उतरून परत मग ठक्कर बाजारला जायचं. आता भरपूर वेळ लागल, तरी दोन तास लागतील आता जाण्यासाठी. बघू, पण आता बस लागलेली आहे, बसमध्ये बघते आता किती वेळ लागणार. बस भेटलेली आहे, आता जागा भेटली पाहिजे फक्त. गर्दी बघ, बघते ना आता. मावशी बस इथं.
पप्पा त्यांना बोलून घ्या. जागा ना चल.
आम्ही संगमनेरच्या बसमध्ये बसलेलो आहे. मावशी म्हणते टाटा करा, बाय करा. इथनं आता आम्ही नाशिकला जाणार आहे. नाशिकवरनं उतरून सीबीएसला थांबायचं आहे. सीबीएसवरनं परत आता मामाकडे जाण्यासाठी ऑटो भेटली पाहिजे. म्हणजे घरी जाता आता कंप्लीट आहे ना नऊ वाजणार आहे. असं मामी मावशी म्हणते दोन कर, हे म्हणजे तिला माहिती की दोन करत असतात म्हणून. ठीक आहे, चालू झालेली आहे आता. कमीत कमी ना दीड ते दोन तास लागतील नाशिकला जाण्यासाठी. तर ट्रॅफिक. आम्ही ना आता आहे ना गडकरी चौकात उतरलेलो आहे, म्हणजे नाशिकला पोहोचलेलो आहे. मावशीचा काहीतरी उद्योग चालू आहे इकडे. काय झालं? हातात घे ना. नाही नाही, आता आहे ना इकडनं बस पकडून सीबीएसला जातो. सीबीएस वरनं मग परत आहे ना मखमलाबादसाठी ना रिक्षा पकडावी लागणार आहे. असं ना नाशिकला आल्यावर असं फ्रेश फ्रेश वाटतं एकदम, मनासारखं काहीतरी दोन चार दिवस म्हणजे मला नाशिकमध्ये जास्त राहण्याची सवय आहे ना, त्याच्यामुळे ना म्हणजे संगमनेरला जास्त करमत पण नाही मला. ठीक आहे, तर चला मला थोडंसं बाहेरचं दाखवते. लागलेलं आहे इथं. तर आम्ही एक्झॅक्ट आहे ना पिनेकल मॉलच्या समोर आहे ना थांबलेली रिक्षा. सिग्नल ला जस्ट लागलेलं आहे आता. तर भूक लागलेली आहे, पहिले सीबीएसला उतरला ना की पहिले ना पाणीपुरी किंवा वडापाव वगैरे खाऊन घेणार आहे आणि मग मामाकडे जाणार आहे. मावशीला पण पाणीपुरी आणि वडापाव वगैरे खायचा आहे. बाहेरचा व्ह्यू दाखवते.
मजा येते मला नाशिकमध्ये आलं ना, एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येते. नाशिकमध्ये सगळ्यात जास्त राहायला आवडतं. इन फ्युचर पण आहे ना सेटल नाशिक. ऑलरेडी मी नाशिकमध्ये सेटल्ड आहे, पण तरी ठीक. सीबीएसला उतरलेलो आहे, जुन्या सीबीएसला, पण इथं पाणीपुरी खायची होती ना, पाणीपुरी आला म्हणतो पाणीपुरी संपलेली आहे. म्हटलं ठीक आहे, आता पेठ रोडसाठी आपला रिक्षा भेटू. मेघराज बेकरी आहे
मेघराज आपलं पेट्रोल पन्नास पन्नास.
कधी? चलो, रिक्षा भेटलेली आता.
ते काय
इकडे थांबला नाही का दादा आता रिक्षा?
बस स्टँड बंद झालं ना आता.
हा का, मग आता तिकडे आहे का मेळाला?
हा, वेळ आता.
आता इकडं बस स्टॉप नाहीये, बरं झालं कळालं. नाही दरवेळेस प्रमाणे आपण आहे ना इकडे चालू असतो आणि इकडे चौकशी केली असते. आता आहे ना मामाच्या घरी चाललेलो आहे पेठ रोडला, रिक्षा भेटलेली आहे. घरी गेल्यावर बोलते आता. ट्रॅफिक बघा किती लागलेली आहे मामाच्या इथे. आता रस्त्याचं काम चालू आहे ना, तर पूर्ण ट्रॅफिक लागलेली आहे, म्हणून आम्ही थोडंसं मागच उतरलेलो आहे. भरपूर लागलेली आहे, रात्र झालेली आहे, चेहरा व्यवस्थित दिसत नसेल, पण ठीक आहे. चला आता मामाच्या घरापर्यंत आहे ना आम्ही पोहोचणार आहे एक दोन मिनिटामध्ये. थोडंसं लांब आहे कारण रस्त्याचं काम चालू असल्यामुळे ना ट्रॅफिक भरपूर झालेली आहे. आणि अजून एक म्हणजे एका साईडच्या रस्त्याचं काम झालेलं आहे, दुसऱ्या साईडच्या रस्त्याचं काम आहे ना नाही झालेलं आहे. खाली ना असे खड्डेच खड्डे झालेले आहे. ठीक आहे, तर चला आजचा ब्लॉग आहे ना मी इथंच एंड करते. आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझं चॅनल बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार आणि एवढं प्रेम देताय माझ्या चॅनलसाठी त्याचे पण तुमचे आभार. चलो बाय.